नमस्कार, मी सध्या आहे प्रादेशिक परिवहन कार्यालय पुणे म्हणजेच आरटीओ ऑफिसला मी आहे. आणि इथे आणि इथे येण्याचं कारण म्हणजे दुचाकी व चारचाकी वाहन चालकांसाठी एक मोठी बातमी आहे. ती बातमी म्हणजे पुणे आरटीओनी ए आय संचलित चार नवीन अ, गाड्या इथं अ, दाखल करून घेतलेल्या आहेत. पुणे आरटीओच्या ताफ्यात आता ए आय आधारित रडार सिस्टम असलेल्या चार नवीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. बेशिस्त वाहन चालकांवर स्वसंचलित स्वसंचलित चलन कारवाई आता होणार आहे. एका तासात सुमारे हजार केसेस करण्याची क्षमता क्षमता या गाड्यांमध्ये असणार आहे. इन्फ्रारेड लाईटमुळे अंधारात आणि धोक्यात ही कारवाई शक्य होणार आहे. ही या प्रणालीला मोबाईल ट्रॅकिंग इन्फोर्समेंट सिस्टम म्हणजे एम टी ई एस असं म्हटलं जात आहे. पण नक्की आता एक मोठा प्रश्न हा आपल्या आपल्याकडे आपल्याला पडलेला हा आहे की पुण्यात असणारी एवढी मोठी लोकसंख्या, त्यात एवढे प्रचंड असणारे टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स, त्यासाठी हे चार गाड्या जे दाखल झालेले आहेत हे पुरेसे असणार आहेत का, हा एक मोठा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. तरी आता या संदर्भात शासन प्रशासन म्हणा, आरटीओ म्हणा, हे काय ह्यात दखल घेणार आहेत हे बघायचं राहणार आहे. News Dotz साठी मी जोएब शेख, पुणे.